राम राम शेतकरी मित्रांनो, आपण बघत आहात महाराष्ट्रातील काही प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. जर आपण कांदा उत्पादक शेतकरी असाल तर चॅनलला प्रथम सबस्क्राईब करून घ्या, चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा. शेतकरी मित्रांनो, आज महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव किती आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. संगमनेर 200 ते 1851, सरासरी 1025 रुपये. मनमाड 250 ते 1280, सरासरी 1000 रुपये. सटाणा 115 ते 1565, सरासरी 790 रुपये. कोपरगाव 500 ते 1600, सरासरी 1100 रुपये. नेवासा घोडेगाव 400 ते 1800, सरासरी 1000 रुपये. श्रीरामपूर 600 ते 1600, सरासरी 1150. पिंपळगाव बसवंत 300 ते 2301, सरासरी 1100 रुपये. शेतकरी मित्रांनो, अजूनही आपण जर चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला प्रथम सबस्क्राईब करून घ्या. चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका व आपल्या सर्व शेतकरी बांधवांना दररोजचे कांदा बाजारभावाचे अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला सांगा. पिंपळगाव बसवंत 300 ते 2301, सरासरी 1100 रुपये. पिंपळगाव बसवंत सायखेडा 600 ते 1500, सरासरी 840 रुपये. पारनेर 200 ते 2400, सरासरी 1275 रुपये. असे होते महाराष्ट्रातील या प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. जर आपण कांदा उत्पादक शेतकरी असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. चॅनलची लिंक आपल्या सर्व शेतकरी बांधवांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा.